नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, थोडासा वाद झाला, भांडण झालं थोडंसं. कोणतरी अस्नोडेच्या पुढे तिकडे वळवई, म्हणजे मी त्यांचं नाव घेत नाही, माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे. त्या व्यक्तीने, सोनारमध्ये होती ती व्यक्ती, आणि त्या व्यक्तीने पन्नास रुपये माझ्याकडे अर्जाचे दिले. किती? फक्त पन्नास रुपये अर्जाचे दिले. आणि ती म्हणते तुमची फी भरली, मला स्थळं तुम्ही दाखवलात नाही, असं तसं. पन्नास रुपये मी दोन मिनटात पाठवू शकतो. पन्नासला शंभर रुपये पाठवतो मी, माझ्याकडून पन्नास देतो. कारण मित्रांनो, मॅट्रोमनी चालवतो आहे, प्रचंड खर्च असतो. मुळात माझी फी पाच हजार आहे. मी मोफत स्थळ देतो आहे, वेबसाईट बनवली मोफत. कोणासाठी बनवली? ज्यांची अजिबात ऐपत नाही, ज्यांची अजिबात परिस्थिती नाही, ज्यांना काही पैसे भरायला जमत नाहीत, जे लोक पेमेंट केल्यानंतर सांगतात लोकांना की बाबा मी दोन हजार दिले, तीन हजार दिले, असं हे सांगतात, अशा लोकांसाठी मी वेबसाईट बनवली. अशा लोकांची मी कामं घेत नाही, कळलं ना? मग त्या लोकांसाठी वेबसाईट बनवली. वेबसाईट पूर्णपणे मोफत. साईटवरती जायचं, अर्ज भरायचं, अर्ज भरून स्थळं दिसणार, त्या स्थळांना डायरेक्ट मेसेज करायचा, पूर्णपणे मोफत. मला एक रुपया द्यायचा नाही, कळलं? एवढं सगळं केलं. ह्या सगळ्याला खर्च जो येतो तो सगळा मी करतो. कोणीही जर अतिशहाणा कोण असेल त्याने फक्त वेबसाईट एक फक्त बनवून द्यायची मला, कुठलीही कुठलीही बनवा, किती खर्च येतो जरा डिझायनरला विचारायचं. वेबसाईट बनवायला प्रचंड खर्च असतो, लाखाचा खर्च असतो. दुसरी गोष्ट, वेबसाईटची जाहिरात करायला त्यापेक्षा कितीतरी पटीने खर्च असतो. कोणालाही विचारा, जाहिरात हे सोपी गोष्ट नाही आहे. हा पैसा कुठून कवर होतो? जे लोकांकडून घेणार त्याच्यातून कवर होतो, बरोबर? मी तर ह्या लोकांसाठी फुकट ठेवली आहे वेबसाईट. का? कारण हे लोकं कधीही फी भरणार नाही, हे लोकं भटकत राहणार, हे भटकू लोकं. आणि ह्या लोकांसाठी म्हणून मी मुद्दाम मी मोफत साईट बनवली, माझा पैसा लावून. हे का केलं? हे झालं, ठीक आहे. आता त्या बाईचे मला पन्नास रुपये रिटर्न करायचे आहेत, कळलं का? त्या बाईची पन्नास रुपयाची पण योग्यता नाही आहे, कळलं ना? ते त्या बाईने आपल्या मुलासाठी पैसे भरले पन्नास रुपये फक्त. ते पैसे कुठले होते? अर्जाचे. मी आधी मूर्ख होतो, त्या अर्जाचे पैसे घेतले. आता त्या बाईचं उदाहरण मी सगळीकडे सांगावं लागणार प्रत्येकाला. तुमची परि आणि मी विचारतो लोकांना, तुमची परिस्थिती असेल तर पन्नास रुपये द्या. हे का विचारतो? कारण असे कलाकार लोकं भेटतात मला. तिचं रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ, मी ते जपून ठेवणार आहे. कारण कसं, जर गरज पडल्यास ते मला हे करावं लागणार, मी ते शो करू शकतो गरज पडल्यास. का मी माझ्याकडे पुरावे असतात सगळे.
सगळे पुरावे रीतसर नोंद करून ठेवतो मी. तर हे गोष्ट आता मी पी फी जी घेतो पाच हजार, त्याच्यामध्ये पण मी रिटर्न करतो आहे. मी कोणाच्या पापाचा पैसा खाल्ला नाही. मी वीस वर्ष अधिक झाली मी काम करतो आहे आणि कोणाचा पैसा मी खाल्लेला नाही आहे. कोणी सांगायचं, मी उलट मी खर्च करतो आहे तुमच्यासाठी. कारण एक स्थळ मी पाच हजार जेव्हा घेतो, एक स्थळ मी तुम्हाला शंभर रुपयात देतो. किती? फक्त शंभर रुपयात. मला किती खर्च येतो? एक काम करायचं, जर कोण हुशार व्यक्ती असेल त्याने काय करायचं, पेपरला अ एक जाहिरात द्यायची. आज तरुण भारत पेपरची जी जाहिरात रेट आहे, दिवसाला एक हजार रुपये घेतात ते लोकं. मी खोटं बोलत नाही. तरुण भारत पेपरवाल्यांना विचारायचं. तरुण भारतचा रेट सांगितला, इतर वे पेपरांचा वेगळा रेट आहे. दिवसाची ऑल डिव्हिजन जाहिरात आहे हजार, हजारच्या वरती आहे, पण हजार आपण बोलूया. कळलं ना? मग एवढे पैसे पेपरवाले घेतात आणि पेपरला जाहिरात देऊन स्थळं येत नाहीत, कारण पेपर कोण वाचत नाहीत आणि गरीब वधू तर वाचतच नाहीत. कळलं ना? त्याच्यामुळे जे वाचतात ते चढ वाचतात, त्याच्यामुळे चढ शिकलेली लोकं येतात. कळलं ना? तर त्याच्यामुळे पेपरचा मला फायदा काय होत नाही, म्हणून मी पेपरला जाहिरात देत नाही, विनाकारण पैसे खर्च करू शकत नाही. कारण मी जे पैसे घेतो पाच हजार, त्याच्यामध्ये हिशोब असतो. मी एका स्थळाचे फक्त शंभर रुपये कट करू शकतो. मग पैसे प पेपरला जर दिले तर हजार हजार रुपये द्यावे लागणार. त्या हजार रुपयात स्थळ येणारच नाही. पन्नास साठ हजार जेव्हा घालणार तेव्हा एखादी मुलगी भेटणार. मग मी लग्न कसं जमवतो? तर त्याचं कारण काय, मी मला जर चार लोकांचे पेमेंट आलं, म्हणजे चार म्हणतो दहा पंधरा लोकांचे पेमेंट आलं, ते पैसे जास्त जमतात आणि तिथून जास्त जाहिरातला खर्च करून मग कुठून ना कुठून सगळ्यांची लग्न जमतात ती. कळलं ना? अशी ती लग्न जमतात. जर एकाचंच पेमेंट घेतलं तर जाहिरातलाच ते पैसे निघून जाणार आणि त्याचे रिटर्न पण द्यायचे आहेत, ते कुठून देणार? मी नाही देऊ शकत. म्हणून हा फंड जमा करावा लागतो आणि हा फंड इक इकडे तिकडे इकडे तिकडे करून करून सगळ्यांची लग्न जमतात. ह्या अशा गोष्टी आहेत. ज्याला जो हुशार आहे त्याला कळणार, ज्याला अजिबात शिक्षण नाही झालं आहे त्याला ही गोष्ट कळणार नाही. कोणाला कळत नसेल तर मला स स्पेशल कॉल करा किंवा येऊन भेटा, मग तुम्हाला सविस्तर सांगतो. आता दुसरी गोष्ट, त्याच बाईने जी पार्टी आणली त्या पार्टीने मला वय सांगितलं, ते चुकीचं सांगितलं होतं. त्याने पाच पाच सहा वर्षाचं अंतर सांगितलं होतं चुकीचं. आणि दुसरी गोष्ट, तेथे लोकं जी होती ती पण मला ओळखीची आहेत. जी लोकं उपस्थित होती ती सगळी हसत होती, कारण एवढं चुकीचं तफावत सांगायचे नसते. कळलं ना? मग त्या व्यक्तीवर माझा विश्वास नव्हता, पण ठीक आहे, जी व्यक्ती आली होती पूर्वी ती व्यक्ती, त्या व्यक्तीच्यानुसार मी त्या व्यक्तीचं काम घेतलं, नाही तर मी घेणार नव्हतं काम, हेही सांगतो. मी त्या व्यक्तीला थोडंसं गृहीत धरलं आणि म्हणून मी काम घेतलं, नाही तर मी काम पण घेणार होतो, हेही सांगतो. आता बरं, त्या व्यक्तीने काय सांगितलं, मी वेल सेटल आहे म्हणून सांगितलं. वेल सेटल म्हणजे काय, बऱ्यापैकी कमवतो आहे. पहिल्यांदा सांगितलं अडीच हजार कमवतो आहे, अड सॉरी अडीच लाख कमवतो आहे. मतलब महिन्याला की वर्षाला, तर महिन्याला म्हणून सांगितलं. आणि नंतर त्याचे एक लाख काय दोन लाख काहीतरी केलेत.
असं काहीतरी केलं आहे. अडीच लाख काय जास्त सांगितलं, सॉरी, काहीतरी सांगितलं आहे. माझ्याजवळ बायोडाटा आहे, पण मी सांगतो. म्हणजे अशा गोष्टी असतात. तर विषय कसा आहे की कसं असतं, ही चुकीची माहिती का देता तुम्ही? तुम्ही वेल सेटल नाही आहात, मग चुकीची माहिती द्यायची नाही. कारण चुकीचे दिलात तर नुकसान कोणाचं होतं? तुमचं होतं. तुमची दहा हजार कमाई असेल महिन्याची तर दहा हजार सांगायचं. त्याचे अडीच लाख दहा लाख कुठून आणणार ते पैसे? कसे काय सांगणार तुम्ही? कसं दाखवणार लोकांना? समोरच्या पार्टीला तुमचं लग्न होत नाही म्हणून काही सांगाल का? तर नाही. त्याच्या त्याच्यामुळे कसं तुमचं जे काही इन्कम आहे ते सांगा. अजिबात इन्कम नसेल तरी मी लग्न जमवू शकतो, सांगून लग्न जमवू शकतो, कारण तशी स्थळं असतात. पण चुकीची माहिती जर दिलात तर लग्न जमत नाहीत, हे लक्षात ठेवा. हे एक झालं. आता फी रिटर्न द्यायची आहे. चार दिवस झाले त्यांचं काम घेऊन. मी लग्न जमवतो आहे, मी बाजारातली मुली आणत नाही, कळलं ना? माझे सगळे व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल की जे कुठले जे चलतं फिरतं च चालतं फिरतं जे वधूवर असतं ते काय लोकं करतात, ते बाजारातल्या मुली दाखवतात, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. तो मार्केट यार्ड माझा नाही आहे. माझ्याकडे घरंदाज मुली येतात, खानदानी येतात, चांगल्या, म्हणजे गरीब असल्या तरी त्यांना इज्जत असते, अशा मुली माझ्याकडे येतात. त्याच्यामुळे त्या मुली लगेच तुम्हाला हे सांगणार नाही, होकार नकार देणार नाही. मला खूप मेहनत करावी लागते, खूप सांगावं लागतं त्यांना की असं स्थळ आहे, असं स्थळ आहे, असं. आणि तुम्हीच लोकं जर चुकीची माहिती देत असाल तर लग्न जम जमणार कसं? इतर व्हिडिओ बघा, मी हा व्हिडिओ लांबवत नाही, कारण कसं इतर व्हिडिओत मी सांगितलेलं आहे बरंच काही, कसं लग्न जमवतो काय वगैरे असं. तर विषय कसा राहिला, तर त्यांना म्हणतात फी रिटर्न द्या, लग्न जमलं बाहेरून. किती खोटं बोलताय बघा, सगळं खोटं खोटं दिसतंय सगळं. काय सांगितलं, लग्न बाहेरून जमलं, लग्न जमलं, आम्हाला पैसे रिटर्न द्या. म्हटलं ठीक आहे देतो सांगितलं. मग म्हटलं कुठलं स्थळ वगैरे काय, तर मला काय माहीत नव्हतं ना नक्की कोण बोलतं आहे काय ते. तर नंतर मला कळलं की कालच आलेलं स्थळ. म्हटलं काल आलं आणि लग्न लगेच जमलं, एवढे वर्ष जमलं नाही मनात म्हणतो आहे, आणि आज आज म्हणजे माझा पायगुण चांगला आहे असं मला वाटलं. तर म्हटलं ठीक आहे पाठवतो, दोन दोन मि दोन तीन मिनटं थांबा, पैसे पाठवतो लगेच म्हटलं रिटर्न. तर नंतर मला कळलं की ते ते स्थळ, मग ते स्थळ चुकीची माहिती दिलात तर तसं पटकन नाही जमणार. आणि दुसरी गोष्ट, एवढं फास्ट जमतच नाही हे सांगतो. तर त्याच्यामुळे, आणि मी टाईमपासला बसलो नाही, मी काम चालू केलं म्हणजे दोन तीन दिवसात लग्न नाही जमणार. मी आत्ता काम घेतलं तर तीन चार महिन्याचं काम वेळ घेतो. हे मी करतो काम, मी खरं बोलतो, मी खोटं बोलत नाही. माझ्या स्थळं आहेत म्हणून सांगत नाही, नाहीत म्हणून सांगतो. कधी कधी कोणाला कोणी एक म्हणजे जे माझ्याकडे आले त्यांना अनुभव आहे.
मी कधी असं सांगत नाही की माझ्याजवळ स्थळं आहेत, माझ्याजवळ स्थळं नाही आहेत, माझ्यावर विश्वास असेल तर पेमेंट करा असं सांगतो. कारण काय? कारण जी स्थळं आहेत ती व्हायला पाहिजेत. लोकांची मानसिकता माझ्या लक्षात आहे, माझ्याजवळ अनुभव आहेत काही, मी भरपूर जुना आहे, माझ्याजवळ खूप अनुभव आहेत, त्याच्यामुळे कसं मी लोकांना ओळखतो आणि म्हणून मी असली स्थळं तरी नाहीत म्हणून सांगतो आणि मी माझी ट्राय चालू करतो. कळलं ना? आणि ती पण समोरच्याची परिस्थिती असेल तरच त्याने फी भरावी असं मी प्रत्येकाला सांगतो. तुमची परिस्थिती आहे का दोन तीनदा विचारतो तर पेमेंट करा. मी पन्नास रुपयेसुद्धा जे अर्जाचे घेतो ना ते पण लोकांना सांगतो, तुम्हाला शक्य आहे तरच पेमेंट करा. पन्नास रुपये ते पेमेंट अर्जाचे आहे, ते पैसा काय मी खर्च करू शकतो तुमच्यासाठी, एवढा पैसा खर्च करतो आहे ते पन्नास रुपये नथिंग आहेत, तर ते पैसा पण मी तुमचा लावू शकतो. असं म्हणजे जर तुम्हाला शक्य असेल तरच पेमेंट हे पन्नास रुपये करा असं सांगतो मी. कळलं ना? तर तरीसुद्धा काही अतिशय गरीब असतात ज्यांची अजिबात परिस्थिती नाही आहे पन्नास रुपयाचीसुद्धा, त्या लोकांनी काय करायचं, वेबसाईट आहे वधूवर वार्ता डॉट कॉम, भले त्याच्यावर स्थळं नाही आहेत कारण मुली येतच नाहीत मुळात, वस्तुस्थिती सांगतो आहे आजची. आणि जे लोक इतर साईडवरती ज्या मुली दिसतात त्या त्यांची लग्न झाली, त्यांना मुलं झालीत, ती मुलं तशीच आहेत, ती मुली तशाच आहेत, त्यांनी ढुंकूनही बघितलं नाही साईडला. का? कारण त्यांना पैसा कमवायचा असतो. आणि जर मित्रांनो मला जर कमवायचं झालं ना तर माझ्याजवळ एवढ्या चिक्कार डेटा पडला आहे माझ्याजवळ, मी प्रत्येकाकडून पाचशे रुपये घेतले तरी मी आरामात मालामाल होऊ शकतो, आरामात मालामाल होऊ शकतो. मी आता नाव सांगत नाही, पण एक घडलेली घटना सांगतो, मी कुठला एरिया पण सांगत नाही. हल्लीच एक मेळावा झाला, कोणाचा तरी झाला, कोणाचा झाला मी सांगत नाही, झाला, हजार लोकांनी नोंदणी केली, पाचशे रुपये फी होती. हे मी सांगणार नव्हतो, पण मी मी का सांगतो आहे त्याचं कारण आहे. आता ही अशी घटना घडली मग मला सांगावं लागतं, मला कोणाच्या पोटाच्या आड यायचं नाही. पाचशे रुपये फी घेतली त्यांनी, किती लोकांची? हजार लोकांची. किती तासात? तीन तासात. तीन तासात घेतले. किती रुपये घेतले? पाच लाख रुपये मिळाले. बरा आहे ना व्यवसाय? मित्रांनो, चुना लावायचे धंदे बंद करा. मी असली कामं करत नाही. मी जे करतो व्हिडिओ बनवतो आहे. मी मी का बनवतो? जर मी खोटारडा असेल तर खालती कमेंट द्या मी खोटारडा आहे म्हणून, कळलं ना? मुद्दाम सांगतो आहे. आणि हे डेअरिंग फक्त माझ्यात आहे. का? कारण मी कोणाला फसवलं नाही अजूनपर्यंत. मी लोकांचे पैसे, माझी एवढी इमेज आहे की मी लोकांचे पैसे रिटर्न घरी जाऊन दिलेले आहेत. का? कारण माझी इज्जत आहे, माझ्याकडे काहीतरी आहे. हे कोणीही पेमेंट करू नका मला. जर तुमची परिस्थिती असेल जर तुमची परिस्थिती असेल तरच पैसे देण्याच्या भानगडीत पडा, एवढं पुन्हा सांगतो आहे. तुमची जर परिस्थिती नसेल तर माझ्याकडून गिफ्ट तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती अर्ज भरा आणि अर्ज भरून तिथे लग्न जमवा आणि मला एक रुपया देऊ नका. तुमचा अर्ज स्वतःच्या हाताने डिलीट करा. इतकं मी सांगतो व्हिडिओतून. व्हिडिओ जपून ठेवा, व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांसाठी आहे. ओके, धन्यवाद.